जय महाराष्ट्र. काल मागच्या वेळेला भास्कर जाधवांच्या ज्या सभा झाल्या, त्या सभेच्या ठिकाणी भास्कर जाधवांनी आमचे नेते, कोकणचे नेते आणि आमचे मार्गदर्शक शिवसेना नेते सन्मान्य रामदासभाई कदम यांच्यावर टीका केली होती आणि त्या टीकेला उत्तर त्या खेड तालुका शिवसेनेचे कार्यक्षम सक्षम असे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे साहेब यांनी त्यांच्या शैलीत उत्तर दिलं. तर मला एक आश्चर्य वाटतं, एक तालुका प्रमुख आमचा बोलतो आणि शिल्लक सेनेचे सर्व चेले चपाटे येऊन त्यांना उत्तर द्यायला एवढी हे लागतं, म्हणजे पाच सहा जण त्यांना एकत्र यावं लागतं. त्याच आम्हाला असं कळतं की त्यांच्या पायाखालची वाळू सर्व घसरलेली आहे आणि याच्याशिवाय त्यांना उत्तर द्यायला दुसरा कोणच त्यांच्याकडे शिल्लक नाही आहे. त्यावेळेला जे सचिन निकम यांनी आपले आकलेचे तारे तिथं तोडले की सचिन दाडवे हे कामावरती, विकासावर बोलत नाही, सचिन दाडवे विकासाबाबतीत बोलत नाहीत, आरोग्यावर बोलत नाहीत, रस्त्यांवरती बोलत नाहीत, महिला यांच्या आरोग्यावर बोलत नाहीत. परंतु त्यांना त्याची कल्पना नाही. या तालुक्याचा जो विकास झाला आहे तो रामदासभाईंच्या नंतर एक पाऊल पुढे ठेवून सर्वांगीण विकास, खेडोपाडी दलित वस्ती असेल, आमचा बौद्ध समाज असेल, आदिवासी समाज असेल, माळी समाज असेल, आमचे मुस्लिम बांधव असतील, गल्लोगल्ली आणि रस्ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या योगेश दादांनी इथं केलेलं आहे. आणि सचिन निकम ज्या गावामध्ये राहतात त्या गावामध्ये आतापर्यंत 3 ते 4 कोटीची विकास कामं झालेली आहेत, त्यांना कल्पना नसेल त्याची, कारण सचिनला त्या कोलवंडीमध्ये कोणी विचारतच नाही. आणि सचिननी विकासाबाबतीत बोलावं आणि रामदासभाई आणि त्यांनी असं म्हटलं की मुलांचा त्यांनी हे केलंय आणि रामदासभाईंनी त्यांचा सत्कार करावा. रामदासभाई हे सचिन दाडवेचा सत्कार करतातच, योगेशदादाही करतात. त्याचं कारण असं आहे, सचिन दाडवेंचं काम चांगलं आहे. इथं आलेल्या प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवण्याचं काम ते करतात. त्यांच्यानं झालं नाही तर आमच्यासारख्या सहकार्यानं ते सांगतात, सहकार्यांकडनं आमच्या झालं ते दादांना सांगतात, दादांपर्यंत ते भाईपर्यंत जातं. आणि कुठल्याही या मतदारसंघातल्या खेड तालुक्यातल्या नागरिकाची समस्या ही सोडवण्याचं काम ते सक्षमपणे करतात. उरला प्रश्न त्यांचा सत्कार करण्याचा, सत्कार तर भाई चांगल्या कामासाठी त्यांचा करतातच. प्रश्न आला की भास्कर जाधवांची जी मुलं आहेत ते काय करतात राजकारणामध्ये, ते बोलले राजकारणामध्ये त्यांचा एक मोठा मुलगा तो जिल्हा परिषद अध्यक्ष झाला, दुसरा एक नगरसेवक झाला. त्या बाबतीत हा यथाशक्ती जो राजकारणामध्ये पुढे जातो, ज्याची कार्यशैली किती आहे तेवढा तो काम करतो. परंतु रामदासभाईंच्या मुलांनी सुद्धा आपल्या कर्तृत्वावर 2013 साली यावेळी दादा इथे आले. दादा आमदार होण्याच्या अगोदर सतत 3 वर्ष दापोली मतदारसंघामध्ये पायपीट करून घरोघरी जाऊन मग ते वृद्धांचा प्रश्न असू द्या, महिला बचत गटांचा प्रश्न असू द्या, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या, विकासाची प्रत्येक कामं दादांनी केली आणि त्यानंतर आपलं एक ठसा या दापोली मतदारसंघावर उमटला, लोकांच्या मनावर अधिराज्य केलं आणि ते आमदार झाले. नवे नवे आमदार झाले, पण पुढच्या पुढच्या वेळेला डबल मताधिक्य घेऊन ते या महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री लाडके झाले. असंही दादांचं काम आहे. दुसरे आमचे भाईचे सुपुत्र, तेही योग्य सिद्धेश दादा आमचे तिथं काम करतायत मुंबईसारख्या ठिकाणी. त्यांनी त्या ठिकाणी जनसामान्यामध्ये काम करतात. आज त्यांनी एवढं मोठं तिथे शिबिर मुंबईसारख्या शहरा ठिकाणी घेतले. अनेक लोकांच्या समस्या, अनेक लोकांचे दाखले, अनेक लोकांच्या अडचणी तिथं सोडवण्याचं काम करतायत आणि स्वकर्तृत्वाने ही दोन मुलं भाईचे आज राजकीय सत्तेमध्ये आहेत. त्यासाठी कष्ट करावे लागतात, त्यासाठी मेहनत करावी लागते आणि नेत्यांचा आशीर्वादही असावा लागतो. परंतु भास्कर जाधवांची मुलं काय करतात? त्यांनी त्यांना त्या MIDC मध्ये त्यांचे ठेके आहेत. MIDC प्रत्येक ठेकेदारांना 2% घेण्याचं त्यांचं काम आहे. हे काम आमचे रामदासभाईंचे सुपुत्र ते कधीही करत नाहीत, कारण ते लोकांसाठी काम करतात, जनसार करतात, शेतकऱ्यांसाठी काम करतात. ही त्यांची कामाची पद्धत आहे. कदाचित सचिन यांना माहीत नसेल निकमाना, कारण त्यांनी पहिले ते मनसेत होते, मनसेतनं ते शिवसेनेत आले, शिवसेनेमध्ये आल्यानंतर ते आमचे दादांचे आमदार असताना PA होते. आता ते का निघून गेले याचं आत्मनिरीक्षण त्यांनी करावं. आणि उगाच अशा हवेत काहीतरी काहीतरी बोलायचं आणि लोकांच्या मनामध्ये गैरसमज करण्याचं काम करतायत की त्यांना सल्ला देईन की पहिला आपण आत्मनिरीक्षण आपलं करावं. दुसरा मुद्दा आला जे विजय जाधव उबाठाचे शिल्लक सेनेचे उपजिल्हा प्रमुख, त्यांनी तिथे आपले जे तारे तोडले. मला वाटतं ते काही सभेमध्ये भाषणच करतात, ते पत्रकार परिषद होती की भाषण करते ते आम्हाला कळत नव्हतं. भाईंच्या आशीर्वादानं ते या सर्वसामान्य घरातला माणूस पंचायत समितीमध्ये निवडून गेले आणि सभापती झाले. एवढेच नव्हे, सभापती झाल्यानंतर त्यांच्या मुलाला सुद्धा भाईनेच कामाला लावलं. त्यांच्या दोन मुलांचं लग्न झालं दुसऱ्या मुलाचं, त्यावेळी मी गेलो होतो. त्यावेळी जी काही मदत करायची ती भाईने केले. एवढा उपारटा माणूस, कोकणात राहणारा सर्वसमाजी मराठा माणूस एवढा उपारटा असू शकतो, हे उपारटा पण हे विजय जाधवांना शिकायचं खरं. आणि ते मोठे निष्ठेच्या गोष्टी सांगतात. त्यांना निष्ठा आहे का? आज ज्या तळ्यासारख्या ठिकाणी ते राहतात त्यांच्याकडे किती लोक आहेत? की शिल्लक सेनेकडे आता काही उरलेलं नाही आहे. परवा जो पक्षप्रवेश झाला, सन्माननीय आमचे शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो भूकंप गुहागरमध्ये जाऊन केला, 3 जिल्हा परिषद सदस्य अनेक शिवसैनिक उबाठाचे पक्षप्रवेश केला. त्यानंतर आमच्या भाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमच्या दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमच्या अण्णा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खाडीपट्ट्याच्या अनेक लोकांनी पक्षप्रवेश केला. त्यामुळे त्यांच्या पायाची वाळू घसरलेली आहे. त्यांना माहिती आहे की आता भास्कर जाधवांचा पराभव हा निश्चित आणि काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे. त्यामुळे त्यांना आता ओरडून सांगावं लागतं.
आमचे नेते आता विरोधी पक्ष नेते होणार आहेत, आमचे नेते भविष्यात मंत्री होणार आहेत. हे का सांगावं लागतं? कारण उरलेली जी काही सेना आहे ती बिथरलेली आहे. ती आता पुन्हा सर्व आमच्या भाईच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत, यांची त्यांना भीती निर्माण झालेली आहे. आता लवकरच गणपतीमध्ये हा दुसरा टेलर, तिसरा टेलर आता गणपतीमध्ये होईल. उरलेली जी काय उबाठा सेना आहे ती सुद्धा गणपतीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि हे ओसाडगावचे पाटील होणार आहेत. एक हे ज्यावेळी भरण्यामध्ये भरण्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये राहायला आले, त्यावेळी त्यांना कुठं राहण्यासाठी एक आसरा पाहिजे होता आणि तो आसरा या भरण्या ग्रामपंचायत हद्दीतील आंबेडेकर जे ग्रस्त आहेत, त्यांनी बिचाऱ्यांनी त्यांना तिथं राहण्यासाठी स्वतःची जागा आणि तिथं दिली. त्यांचं सौजन्य हे उपरटे किती आहेत बघा, की ज्या माणसाला जागा इथं राहण्यासाठी नव्हती आणि त्यांनी आधार दिला, तर बिचाऱ्यांना आधार दिलेल्या जागेचा माणूस उपकार ठेवतो. म्हणजे मराठीमध्ये म्हण आहे की ज्या सावलीखाली बसलो त्या झाडाची आपण कधी आठवण कधी विसरत नाही. पण ह्या ग्रस्ताने असं केलं, या माशांनी, की जी सावली निर्माण केली, जी जमीन आंबेडेंनी त्यांना दिली, तीच जमीन कुल कायद्यामध्ये यांच्या नावावर कशी लागेल आणि त्यांना बेदखल कसं करता येईल, असं हे सचिन निकमनी केलेलं आहे. अशा माशांवर बोलायचं काय, जे स्वतःच्या राहण्याला दिलेली सावली हे दिलेल्या माणसाकडनं तर हिसकावून घेत असतील, तर अशांना दुसऱ्यावर बोलायची यांची लायकी नाही आणि यांची ती पात्रता पण नाही.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. काल उबाठा सेनेची पत्रकार परिषद आपण पाहिली. उबाठा सेनेच्या पत्रकार परिषदेत शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे साहेब, एक या तालुक्यामध्ये आदरणीय शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम साहेब, महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम साहेब यांच्या पक्षाचं एक तालुका प्रमुख म्हणून एक चांगल्या पद्धतीनं काम करतायत. परंतु सचिन धाडवेंच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे 5 ते 7 जणांना पत्रकार परिषद घ्यावी लागते, हे एवढं दुर्दैव आहे. पत्रकार परिषद घेत असताना विजय जाधव सारखी माणसं आणि शंकरराव कांगणेसारखी माणसं की म्हणतात की 90 साली ज्यावेळी आम्ही भाईंना इथं आणले, आम्ही भाईंना या मतदारसंघाचा आमदार केलं. मला त्यांना आज आवर्जून सांगायचं आहे की ज्या भाईंमुळं विजय जाधव तुम्ही या पंचायत समितीचे सदस्य झालात, सभापती झालात आणि तुम्ही जे नावारूपाला आज जे आलात ते भाईंमुळे आलात आणि आज तुम्ही वाक्य करताय की भाईंना आम्ही आणले, भाईंना आम्ही आमदार केलं. अरे, तुमची लायकी आहे का तेवढी की ज्या माणसाला तुम्हाला मोठं केलं त्या माणसाला तुम्ही विसरताय? शंकरराव कांगणे, तुम्हाला सुद्धा पंचायत समिती सदस्य केलं, सभापती केलं, नव्हे नव्हे तर या जिल्ह्याचा अध्यक्ष तुम्हाला बनवलं, हे तुम्ही विसरलात. शंकर कांगणे आज कोणतरी बोलायला सांगतोय म्हणून भाईंवरती बोलताय की भाईंना आम्ही 90 साली आणले, मी, शशिकांत चव्हाण, विजय जाधव, आम्ही भाईंना आणले, भाईंना आमदार केलं. अरे, भाईंनी तुम्हाला जी जी पदं दिली हे तुम्ही विसरलात आणि तुम्ही कोणावरती बोलताय?
तुमची लायकी नाही त्यांच्यावरती बोलण्याची. कांगण्याने एवढं मोठं केलं, कांगणे पक्ष सोडून गेले, पुन्हा पक्षामध्ये आले, तरी सुद्धा भाईंनी मोठ्या मनानं आपला एक जुना सहकारी आहे म्हणून भाईंनी त्यांना जवळ घेतलं, परंतु कांगण्यांसारखा माणूस विश्वास ठेवण्याच्या लायकीचा राहिलेला नाही आहे. विजय जाधवांना काय एवढी मोठी मिरची झोंबली की तो माझ्यावरती त्यांनी वक्तव्य काल केलं की तळ्याच्या हॉस्पिटलमध्ये मेल्याच्या मड्यावरचा लोणी खाणारे हे लोक आहेत. होय, मी काय खोटं बोललो की ज्या वेळेला त्या शुभम शिर्केचा जेव्हा दुर्दैवी मृत्यू झाला तेव्हा तुम्ही त्याच्या आई वडिलांना किंवा कुटुंबांना त्याला देरवण हॉस्पिटलमध्ये कधी बघायला गेलात नाही, पण तुम्ही आज राजकीय पोळी भाजण्यासाठी, तुम्ही मड्यावरचा लोणी खाण्यासाठी त्या हॉस्पिटलला आलात आणि तिथं वाईट दिलीत की मी सगळ्या डॉक्टरांशी बोललेलो आहे, शुभमला योग्य तो न्याय मिळेल. परंतु मी त्याच वेळी सांगितलं होतं की हा एवढा दुर्दैवी माणूस आहे की त्या शुभमचा मृत्यू झाला, आई वडिलांना भेटायचा तर सोडा, हा माणूस स्मशानात दिसला नाही. आणि माझं विजय जाधवला आज म्हणणं आहे की जर तू स्मशानामध्ये आला असेल तर ह्या तळे पंचक्रोशीतला एक तरी माणूस आणून दाखव की मी त्या स्मशानभूमीमध्ये होतो म्हणून. आणि तू कोणावरती वाक्य करतोस? मला म्हणतोस कोण तो काते, कोण तो सालपाट? अरे तू आमची लायकी काढतोस. अरे सालपाट काहीतरी कामाला येतो. तू जो आज पोट भरतोयस ना, की ज्या सालपाटा काढून जे पोट भरतोयस, तो लाकूड व्यवसाय करतोयस, तो तो विसरलायस. सालपाट काहीतरी कामाला येतो, पण तू ज्या झाडाला जो ढोंकूर असतो, जो गुंजपाट असतो, ज्याचा उपयोग काही नसतो, असा तू एक ढोंकूर आहेस. आणि जो ढोंकूर जर लागलास तर कोण पेटवायला नेतो, अग्नी द्यायला नेतो, आणि कशालाच कामाला नाही आला तर तिथं पावसामध्ये भिजून त्याला वाळवी लागून जातो. असा तू ढोंकूर. तू नुसता ढोंकूर नावानं नाही आहेस, तुझ्या उंचीनं, तुझ्या रुंदीनं, या सगळ्या बाजून तू अगदी ढोंकूर शोभेल असा ढोंकूर आहेस. म्हणून माझ्यावरती बोलताना मी तुला आज सांगतोय, आजपर्यंत मी कधी कोणावरती अरे तुऱ्याने बोललो नव्हतो, पण तू आदरणीय भाईंवरती, आदरणीय दादांवरती ज्या पद्धतीने तुम्ही काल भाष्य केलं आहे, त्यामुळे यापुढे लक्षात ठेवा, विजय जाधव आणि शंकरराव कांगणे, सचिन निकम असतील, अजिंक्य मोरे असतील, ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलंय यापुढे आम्ही तुम्हाला सोडणार नाही. विजय जाधव, मला सांगा, तुम्ही ज्या सचिन धाडवेंवरती बोलताय की सचिन धाडवेने त्याच्यावरती चेक बाउन्सचे केसेस आहेत, त्यांनी लोकांना फसवले आहे. अहो, ज्या तळ्यामध्ये तुम्ही राहता, ज्या दोडेकरांची तुम्ही लाकडं चोरली, त्या दोडेकरांची केस तुमच्यावर कुठे आहे ती पहिली तुम्ही पहा. तुम्ही सिद्ध करून दाखवा सचिन धाडवेंवरती कुठल्या चेक बाउन्सचे तुमचे नातेवाईक आहेत, कोण तो यादव, समोर आणा, पुरावे दाखवा आणि मग बोला. आणि त्या दोडेकरांचा पहिला बघून या की ज्याच्यावरती तुमच्यावरती लाकडं चोरल्याची केस आहे ती पहिली तुमची केस निस्तरा आणि मग तुम्ही सचिन धाडवेंवरती बोला. आणि विजय जाधव म्हणतायत की सचिन धाडवेने वाक्य केलं, भाईनी दोन्ही मुलांना अगदी व्यवस्थित करून ठेवलंय, परंतु भास्कर शेठने असं काही केलं नाही. होय, त्यांचा बोलण्याचा तुम्ही वेगळा अर्थ काढू नका.
रामदास भाईंनी आपल्या दोन्ही मुलांना एवढे चांगले संस्कार केलेत की ज्या मुलाने सामाजिक क्षेत्रामध्ये स्वतःच्या हिमतीवरती एक चांगलं त्याने आज एक पाऊल टाकलेलं आहे. योगेश दादाने कित्येक दिवस, कित्येक वर्ष या मतदारसंघामध्ये येऊन त्यांनी जी लोकांची कामं केली आणि त्या कामातून लोकांनी त्यांना आमदार केलं. आमदारकीच्या कालामध्ये त्यांच्यावरती जो त्यांनी केलेला जो विकास आहे, पूर्णपणे या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती भारावून गेले. आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि योगेश दादा दुसऱ्यांदा आमदार निवडून आले. आणि योगेश दादा आमदार झाल्याच्या नंतर पक्षश्रेष्ठींनी त्यांचा विचार करून त्यांना मंत्रिपद दिलंय. आज तुमच्या पोटामध्ये जे दुखतंय ते फक्त योगेश दादांना मंत्रिपद मिळालंय. ते तुमची लायकी नव्हते. सचिन निकम हे योगेश दादांना पीए होते. आज दादा मंत्री झालेत म्हणून तुमच्या जर पोटात दुखत असेल तर आठवा, तुम्ही का त्यांच्याकडनं सोडून गेलात? अजिंक्य मोरे सांगतायत, आमच्याच कार्यकर्त्यांना रात्री फोन करून सांगतायत, बाईट दिली मी, जास्त काय मी यांच्यावरती बोललो नाही, जास्त मी काय त्यांच्यावरती बोललो नाही. म्हणजे इकडे बाईट द्यायची पक्षविरोधात आणि परत फोन करून सांगायचं की मी असं काय बोललो नाही, मी तसं काय बोललो नाही. त्यामुळं हे जे लोक आता वेड्यापिशासारखी झालेली आहेत. आणि जे एक वाक्य विजय जाधव म्हणून गेले की शशिकांत चव्हाण, विजय जाधव, शंकरराव कांगणे आमच्या कुटुंबाला रामदास भाईंनी देशोधडीला लावले. मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे, ह्या मतदारसंघामध्ये नवे नवे तर ह्या कोकणामध्ये आदरणीय रामदास भाईंनी लोकांचे कुटुंब उभे केले आहेत. तुम्ही तुम्ही आठवा, तुमच्या मुलाला नोकरी लावण्यासाठी भाईंनी काय केलंय आणि तो माणूस खोटा बोलतोय की माझ्यासाठी आमचा कुटुंब देशोधडीला लावला. ह्या विजय जाधवनी या काळकाच्या आवाज देऊन सांगावं की माझ्या मुलाला भाईंनी नोकरीला लावली नाही आणि तुझ्यात हिंमत असेल तर पोराला घरी बसव आणि परत तू आता कुठूनही नोकरीला लावून दाखव आणि मग भाईंवरती आणि यांच्यावरती भाष्य कर. देशोधडीला लावलं, शंकर कांगणेला काय कमी दिलं? शंकर कांगणे सांगतात, मी आता सगळं राजकारण सोडलेलं आहे, आता मी समाजकारण सोडलेलं आहे, मी आता समाजाच्या नादी लागणार नाही, मी राजकारणाच्या नादी लागणार नाही, मी मुंबईमध्ये आता जातो आणि मी माझ्या कुटुंबासोबत माझा जीवन जगतो. हे शंकर कांगणे आम्हाला तुम्हाला आम्हाला भेटल्यावरती सांगतात. परंतु शंकर कांगणे असा माणूस आहे की नंदी असतो त्याला मान हलव म्हणलं की तो मान हलवतो. अशा पद्धतीने शंकर कांगणे कोणतरी बोललं की असं बोल, धाडवेंवरती बोल, धाडवेंवरती बोलणार, आदरणीय दादांवरती बोल, दादांवरती बोलणार, भाईंवरती बोल, भाईंवरती बोलणार. शंकर कांगणेला माझं आव्हान आहे, मी आज सांगतोय, शंकर कांगणे असतील, विजय जाधव असतील, पुन्हा जर तुम्ही आमच्या भाईंवरती, दादांवरती आणि शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवेंवरती किंवा आमच्यावरती असं पुन्हा बोलण्याचा प्रयत्न केला, हा विजय जाधव माझी लायकी करतोय. वेळ पडली, मी आज सगळं बोलत नाही आहे, जर वेळ पडली मी जर तोंड उघडला तर या तळे विभागातच काय, या खेड तालुक्यामध्ये तोंड दाखवायची जागा राहणार नाही, हे मी तुला आज सांगतो.
आणि एवढंच बोलतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्यावरती संस्कार झालेले आहेत, आदरणीय शिवसेना प्रमुखांचे संस्कार आहेत, आमच्या आईवडिलांनी संस्कार केलेले आहेत. आम्ही कधी कोणाच्या व्यंगावरती, बोलण्यावरती, कधी शरीरवरती आम्ही बोलत नाही. ते देवाने दिलेलं आहे आपल्याला, देवाची आपली ती देण आहे. हे कोण कसं बोलतंय हे महत्वाचं नसतं. महत्वाचं काय असतं, त्याचे विचार काय, आचार काय, त्याचं वागणं काय, त्याचं काम काय, कसं बोलतंय त्यापेक्षा त्याचं काम बोलतंय हे महत्वाचं आहे. आणि सचिनजी धाडवे यांचं काम खरंच खूप चांगलं आहे. इथे ऑफिसमध्ये कोण गरजू माणूस आला की त्याला गाडीत बसवणं, तुझं काम कुठे पंचायत समितीचं, तहसीलदार ऑफिसला यायचं, रत्नागिरीत काम आहे सर, स्वतःच्या गाडीत जायचं, स्वतःचं पेट्रोल टाकून, सीएनजी टाकून, स्वतःचा खर्च करून जर लोकांची कामं करून देत असेल तर शिवसैनिकांचे सचिन धाडवे देखील आहे. आणि त्यांच्यावरती अजिंक्य पवारांनी काय आरोप केला की तोतल्या वगैरे, तर त्यांना मी एक मित्रत्वाचा सल्ला देईन की तुम्ही आरोप करत असताना आरोप करा, तुम्ही नेत्यांना खुश करण्यासाठी आरोप करा, परंतु तुम्ही कोणाच्या बोलण्यावरती आरोप करू नका, तुम्ही कोणाच्या शरीरावरती आरोप करू नका, तुम्ही वैचारिक दृष्टिकोनातून वाद घाला. आम्ही त्यांना मित्रत्वाचा सल्ला देतो. मला नाही माहिती तो विषय. पहिलं गोष्ट म्हणजे काल ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती कशासाठी घेतली तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भास्कर शेठ जाधव यांनी ज्यांना जेव्हा आमच्या सचिनजी धाडवेंनी उत्तर दिलं, त्या आमच्या तालुका प्रमुखांनी एकट्याने उत्तर दिलं. यांना एवढा अख्खा चांडाळ चौकट सगळे एकत्र येऊन बसून विचार करून उत्तर द्यावी लागले. म्हणजे आमचा तालुका प्रमुख शिवसेनेचा किती सक्षम आणि एकटा वाघ सगळ्यांना भारी आहे हे परवाच्या पत्रिका पैसे म्हणून त्यांनी दाखवून दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणायचं म्हणजे हे जे बसले होते ना चांडाळ चौकट, ह्या सगळ्यांनी एक विचार करायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपण राजकारणामध्ये आल्यापासून की आपल्याला भाईनी काय काय दिलं, आपल्याला भाईनी काय काय दिलं, कोणाच्या जीवावर आपण वाढलोय, कोणी आपल्याला व्यवसाय उभे करून दिले, कोणी आपल्याला नेहमी पाठीशी उभे राहिले, आपल्या मुलासारखं सांभाळलं, आपल्या भावासारखं सांभाळलं, आपल्या घरच्यांसारखं सांभाळलं. म्हणजे बेईमान कोण होऊ शकतो? बेईमान ती कालची काल चांडाळ चौकट होती. आणि ह्यांनी स्वतः सांगतायत सगळ्यांना, खेड तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे की ही लोक कोणाच्या जीवावर उभे झाले तर आदरणीय रामदास भाईंच्या जीवावरती उभे राहिलेली माणसं आहेत. आणि त्यात भाईंवरती आरोप करतायत, दादांवरती आरोप करतायत, दादांच्या शिवसैनिकांवर आरोप करतायत. कशासाठी? त्या अनिल परबला खुश करण्यासाठी आणि भास्कर शेठ जाधवांना खुश करण्यासाठी. आता निवडणुका स्थानिक स्वराज्य जवळ आल्या आहेत, कुठेतरी काहीतरी खोके भेटतील, आपण निवडणुका तरी लढवू, कुठेतरी काहीतरी करता येईल, कुठेतरी काहीतरी आपलं खोकं भेटलं तर खोक्याचा फायदा होईल, या हेतून फक्त त्यांची कामे चालू आहे. म्हणजे इथं आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी, अनिल परबांना खुश करण्यासाठी, भास्कर शेठना खुश करण्यासाठी फक्त ह्या प्रेस कॉन्फरन्स चालू त्यांनी परवा घेतलेली आहे. बाकी त्याचा उदात्त हेतू काहीच नव्हता. आणि दुसरी गोष्ट अजून मला बोलायचंय की जर तुम्ही एवढा इथे आव आणताय, आता ह्याने आमचं सांगितलं असंच माझ्या देखील निदर्शनास आलं, भरपूरशा लोकांनी सांगितलं, फक्त आमच्याच नाही तर इतर लोकांकडून देखील कळलं की हे जाऊन भाऊंना भेटतायत, अण्णांना निरोप पाठवतायत, दादांना तिसऱ्याकडनं निरोप पाठवतायत की माझं काय नाही तुमच्याशी, माझं काय नाही. अरे करायचं तर आमने सामने करा ना, म्हणजे नेत्यांना खुश करायला फक्त समोर एक दाखवायचं, मागून एक वागायचं. अरे काय चाललंय काय? तुम्ही कोणतं उदाहरण लोकांपुढे ठेवताय? आम्ही आतापर्यंत जगलोय, स्वाभिमानान जगलोय, स्वाभिमानान जगणारे शिवसैनिक आहोत. तुम्ही देखील स्वाभिमानान जगून दाखवा. हे चांडाळ चौकड्या या गोष्टी बंद करा. आणि आमच्या तालुका प्रमुखांना बोललात ना, हा तालुका प्रमुख आमचा वाघ आहे, ते काय म्हणजे तुमच्या शेपटाला पण पुरून उरतील. तर त्यांच्या नादाला लागू नका, शिवसैनिकांच्या नादाला लागू नका. स्वतःचा विचार करा आणि स्वतः आत्मचिंतन करा. शांत बसा घरी, डोक्यावर बरपटची लादी ठेवा आणि विचार करा आदरणीय भाईने आपल्यासाठी काय काय केलंय. कदाचित तुमच्या अजून पाणी पण येईल की एवढं माया देव माणसं माझ्यासाठी केला, पण मी आज काय माती खातोय.
खरं तर युवासेनेचे जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांनी खेड तालुका सचिव तालुका प्रमुख सचिन दळवी यांना तोतला हिरो असं संबोधलेलं आहे. एखाद्याच्या व्यंगावर टीका करणं कितपत योग्य आहे किंवा एखाद्याच्या म्हणजे एखाद्या गुन्ह्यावर बोलणं कितपत योग्य आहे? राजकारण राजकारणाच्या जागी आणि समाजकारण समाजकारणाच्या जागी.
मला एक गोष्ट कळते, आम्हाला संस्कार आहेत की राजकारण करत असताना, राजकारणी आरोप करत असताना कधी कोणाच्या वैयक्तिक शरीरावर बोलू नये किंवा वैयक्तिक त्यांच्या बोलण्यावरती बोलू नये. काल ते युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे आपले याचे शिंदे गटाचे, सॉरी.